मित्रांनो नमस्कार. बघा आज आमच्याकडे बघा कांदा करायचा बेत चालू आहे. बघा आज घरी आहे म्हणलं आजचे दिवस इथनंच करू.
कांदा करायचा ना हो, चटणी करायची व.
तीच की कांदा म्हणजे हे जाय ग, पुढचं बोलूच देत नाही मला तर.
तुम्ही म्हणला कांदा करायचा बेत चालू आहे.
हे अशी बायको आडवी लावते बघा, काय सांगायचं. कांदा करायचा चालू आहे म्हणजे चिरायचा चालू आहे म्हणजे थोडी बुबडी वळली असेल, बरोबर आहे का नाही मित्रांनो? तर बघा या साईडला आमची बहीण आणि पूनम बघा दोघी जण कांदा चिरते त्या. बघा बघा हे दिसलं का कसा पसारा मांडला या. 6 किलो कांदा आहे आज, 6 किलोचं तिकीट करायचं आहे. 20 किलो चटणी ऑर्डर एक जणाला द्यायची आहे डायरेक्ट महाराष्ट्राच्या बाहेर. त्यांचं इथं आटपाडीमध्ये न्यायला येणार आहे इथं कोणतर नातेवाईक, त्यांच्यापाशी द्यायची आहे. गेल्या वेळेस त्यांनी 10 किलो घेतले होते आपल्याकडून, आता 20 किलो म्हणजे 10 किलो ऑर्डर वाढवली आपल्याकडून, का तर चटणी चांगली आहे म्हणून. चटणी एकदम क्वालिटीची आहे. काय मग आका,
काय नाही बाबा, बरं आहे.
काय बरं आहे का मग?
होय होय.
बहीण आलती तुम्हाला सांगतो काल आमची. बघा पुन्हा
ते भाऊच्या सासूला भेटाय आलं त्याला दिवसात आले म्हणून त्या गेले हातान बहिणीला घेतली ठेवून.
हा ठेवलंय आता, हे चालू आहे काम. आता तिला पण सोडून झालंय जेवण. हे आका जेवली का नाही तो?
होय होय, जेवले.
काय करायचं,
जायच होत त्यांना माझं कांद्याचं काम बघून मला करू लागाय थांबले त्या.
कांदा या चटणी करायची म्हणलेलं अजून संध्याकाळी त्यांच्याच गावात जायला लागते करायला.
संचाल त्यांच्या घरी जाऊ चटणी टाकून,
मग हा
होय होय, या. या घरी.
चटणी टाकून त्यांच्या घरी जाऊ.
होय होय, का आता तिथं जाऊन बसायचं जाय चटणी पैसे 3-3 किलोची दोनदा टाक म्हणायचं.
मग काय करता, बसत नाही त्यात पण नाही ना.
मग काय एकदा केला राडा मिटला म्हणजे टेन्शन नाही. पुन्हा ही मोठी ऑर्डर आहे हो. पुन्हा कसं आहे, पुन्हा किलो 2 किलो किलो 2, मग त्याचं काय नाही अवघड, तेवढंच आपलं थोडं करायचं आणि तेवढंच द्यायचं.
तसंच भाजायचं होतं बघा रानात आम्ही पण मोठी ऑर्डर आहे घरी सारं तर तेलाचा डबा बिबा आणून ठेवलेला आहे.
मग आता जा जा आले कधी तर म्हणलं बड्डेच्या निमित्तानं झालं आज चटणी केली का मग उद्याच्याला जायचं. आज संध्याकाळ तर काय जायला जमायचंच नाही.
भाऊजी गेला आज बी दूध देऊ राव.
हां भाऊला ह्याला फाडवतोय दूध द्यायचं. ही लेकरं येतात आमच्या पैसे आलीत ना.
बारक्यास मी लागतंय दूध सांग.
मग काय कांदा राव लय मित्रांनो महाग झाले आता. मांदाळ कांदा 70 आणि 80 रुपये किलो कांदा झाला या. खरं कांद्याचं कांदा पुन्हा ढबू मिरची ही जर शेतकऱ्याकडे कधी दिवस बदलेल काय सांगते. आता ज्याच्याकडे कांदा शिल्लक आहे तिथं
नाही ढबू मिरचीचा दिवस सारखं चांगलंच असते तर ढबू मिरचीला कधी लॉस मध्ये जात नाही माणूस.
हा
पण या कांद्यात नासका आहे कांदा, कांद्यात जातय जरा डबऱ्यात.
नाही नाही तरी बिन म्हणजे कसं आहे, कांदा कधी रेट वाढेल सांगताच येत नाही. दरवर्षी आकडात रेट वाढतो. औंधा तुम्हाला सांगतो ही आत्ताच वाढा लागला या.
ते ढबू मिरचीचा रेट काय वाढलेलंच आहे इथं.
ती बाहेर जाते ना डबू आपल्या.
नाही त्यांचं कमी होतं ते जमीन आलं म्हणजे 12-15 रुपये बिन येते.
पण इतकं रुपया 2 रुपयाने येत नाही ना कांदा, रुपयाला बी खात नाही ते पुरा नासायला लागलं म्हणजे पावसाळ्यात.
आता कांदा 4 रुपये 3 रुपये त्यावेळेस कांदा घेत नाही. आणि माणसाचं मी तुम्हाला सांगतो, कांदा स्वस्त आहे तोपर्यंत कांदा माणूस जास्त खात नाही. कांदा महाग झाला का खाणारी संख्या वाढती, हे नियमच आहे बघा. स्वस्त असलं, स्वस्त कुठलीच गोष्ट मार्केटमध्ये येऊन स्वस्त असली घेत नाही ती. सफरचंद पिन जेव्हा 100 रुपये 80 रुपये किलो होईल तेव्हा जास्त करून घेत नाही ती. आणि पुन्हा 200-250 झाले का सफरचंद घेते ती. ही अशीच कंडिशन नाही.
ते चपरचंद आहे तिथं होता का ती आईनं आणलेली ती कापशावणी झाली.
काय करा, खाल्ली लेकरांनी खाल्लीच नाही ती तर.
चपरचंद वरनं आठवलं मला. मला नाही सफरचंद चांगली नाही ती. मला म्हणजे तुम्ही फळ आणता तसनच आणली न चांगली नाही ती.
दुसरी कोण आणली असतील.
कोणाला काय कुठून आणली?
पोरं बघा आज आमची भांडी कसा गेली बाहेर.
पुरी गेले ते हं.
तीच की मग बघा इकडे कांदा चिरा चालू आहे. तुम्हाला पोरं जाऊतो बघा मी आता बाहेर जाऊन कसा कसा उद्योग करते तुम्हाला दाखवतो.
दत्त जयंतीच्या सगळ्याला शुभेच्छा.
काला दत्त जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा अशी बायको म्हणते बघा.
तुम्ही बी म्हणा.
पोरांचा उद्योग तुम्हाला दाखवतो बरं का मित्रांनो. नुसता कालावा चालू आहे, नुसता कालावा चालू आहे बघा. का राणे ए ए तू चपले जातोय वे तर खाली.
बघा मी धुतली.
हा एक जण घासते आणि एक जण देते. आणू चप्पल ठेव खाली, चल चप्पल ठेव खाली, ठेव खाली, चल
चप्पल.
जावा घरी. या आणू पोरींना सुच देत नाही. काय मग अंकिता कसं वाटतंय भांडी घासाय?
भारी भारी.
भारी वाटतंय का? बापू तू का बसलाय? चल पुढे. त्यांना काय वर राखाड बसलायस का?
ती बघते कसं का.
बघा अंकिता आमची देते बघा, चांगली घासून देते, घासून घासून ताकद लावून घासतीये बघा. बघा स्वच्छ करून एकदम देते. आणि मोन आमची धुते चांगलं धुयाच बाई. हा आतनं हात घासून ह्या भांड्यात उडवायचं नाही दमान. आत आत चोळ चांगलं, चोळ सगळी कोण सगळी कोण चोळायचं कडणी ही चोळ. आणि इकडे ह्या पाठीत ठेवायची. अंकिता आमच्या सांगा लागत नाही बघा, अंकिता एकदम जबरदस्त घासते जाणत्या माणसाकडे दे म्हणा चांगलं घासू दी, गडबड करू नका.
मोने नीट लय उशीर होतच नाही.
हा धुया चांगलं हो.
उशीर
हा मोना दोघी बघा इकडं बघितलं का? आज पहिल्यांदा जन्मल्यापासून आज पहिल्यांदा भांडी घासायला लागली त्या. काय म्हणाय पूनमला पण लय काम आहे हो. मग ही चटणीचा कांद्याचा हे राडा म्हणलं, त्यापेक्षा म्हणलं घासा जावा. अजून धुणं ही पडलंय सगळं.
आणू ती
आणि ही आमची अक्का बघा इकडं कशी बसली आहे तुम्हाला सांगतो बघा काय करते कोण ठाव.
आकार रुसली तिला गात धुऊ दिली नाही तिने.
होय तुला दूध दिली नाही ती वे? हा पुढच्या वेळेस तू धुवा. काय करते तू?
आणि
बघू. शाबास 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 शाबास. आणा ये बस बाप.
मम्मा
कोणी मारलं?
तुम्ही मारलं म्हणते.
मी मारलं वे? नाही मारलं. य य ये बाय, ये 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 बाय, माझी शाने, ये ये. किस्सा आहे वे? काय आहे तुझ्या खिशात? पैसे आहेत का? कुठं आहेत? दाव बरं मला, कुठं आहेत पैसे? गाडीत आहेत वे? <laughs> देणार तर लई राहते बघा त्याच्या. गाडीत ठेवलं तर पैसे म्हणते बघा. काल त्याला 10 रुपये दिलेलं, गाडीत ठेवलं त्यानं, गाडीत आहेत म्हणतं या. बाप्पा जा घ्या. का पडला बी तो? हा, काय लागलं?
दगड.
सायकलवरनं पडला वे बापू? बघा सायकलवरनं पडलाय बघा, दगड लागलाय बापूला, खरमाडलाय जाम. घरात कांदा चिरती तर पाणी माझ्या डोळ्याला यायला लागलं या. कांदा रडवतो खरं या. तिखट कांदा असला का डोळ्याला पाणी येतं बघा. आता घरात चिरती ती तर मला हिथं डोळ्याला माझ्या पाणी यायला लागलं या. काय काय कांदा लय तिखट असतात म्हणतो तिखट. तर मित्रांनो, झालं का तुमचं जेवण? ही माझं झालं बघा. आता दूध, पुन्हा वांग्याची भाजी होती, चपाती होती.
कुठे पिशवी आण घरातली, माझी पिशवी आण घरात.
आज आकाला येतो बघा सोडून. आता आकाची तयारी चालू आहे. जा पिशवी द्या, जा दप्तर ठेवून येत येऊन पण. हा अक्का फळाली हवा ही आमची. ही बारकी अक्का आहे, ही मोठी अक्का आहे बघा इकडं. आता ये जा सोडून. आणि आणि ये. ए पूनम, चल की मग ते पाणी भरायचं तुझं चालू करून देतो की तुला.
नाही.
जात चालू होते बघ तेवढी. मी फिरको बसतो का पाय हलवा लागतोय बघूया. तर मित्रांनो चला, पाणी पिन भरायचं आहे मला. अक्काला सोडून पिन यायचं आहे, तयारी चालू आहे. चला बाय बाय.